आंबे माते की. टेम्पो मध्ये टाकण्यासाठी आणि चप्पल बाहेर काढून ठेवली. मला काय माहित कोण चप्पल येईल, आणि बाहेर येऊन बघते तर माझी चप्पलच नाही. बघा बिना चपलीचा यायला लागते भर बाजारात. आता काय तुम्हाला सांगू, देवाच्या ठिकाणी पण चप्पल माझी चोरली. आणि तो साप मनाने आंघोळ नाही करून आलाय मित्रांनो, म्हणून ते बॉम्ब वाजत नाही मला. नमस्कार मित्रांनो, मी यश दडवे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे बावीस तारीख, तर तुम्हाला माहीत असेल की आजपासून नवरात्री चालू होणार आहे, चालू झालीच म्हणजे. तर चालू आहे आता आपली गावातली देवी आणायला डायरेक्ट कारखान्यामध्ये. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मजा नाही राहत पण. तर आज जाऊ आता डायरेक्ट देवी आणायला कारखान्यामध्ये. मित्रांनो विषय कसा झालाय माहिती का, आम्हाला झालाय लेट, तर आम्ही आलो सगळ्यांच्या मागणं, बाकीची सगळी पुढे गेली, जेवढी आहेत तेवढी कमीच आहेत, तरी पण आता सगळी मुंबईला गेलात, कोण राहिलाय ना गावात आहेत, तरी पण थोडीफार ती गेलीत वरती. बघू बाजा तर वाजते कोणाचं तरी, कदाचित आपलाच असेल, चला बघू पहिले. तर मित्रांनो आलोय आता कारखान्यात. ही काय आपली देवी नाही, ही परिटालीची देवी आहे. आपली देवी मला वाटते तिकडे आहे. आपली पूर्ण संपूर्ण अशी पब्लिक पण आलेली आहे, जेवढी आहे तेवढी. तर आता फक्त गाडीची वाट बघते, गाडी आली का जाऊ आम्ही डायरेक्ट घरी घेऊन. चला तर मित्रांनो हे बघा आपली देवी आपल्या गावाची.
हा पाऊस आज गडबड करेल पाऊस, मला वाटतं बहुतेक वाटतंय असं जरा. स्पीकर बघितलं मी हाताच्या कोणाचं.
मित्रांनो आपली देवी आता बसवली टेम्पो मध्ये, आता घेऊन जाऊ गावात आपल्या. बघा मग तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा टेक्नॉलॉजी लावले, टेक्नॉलॉजी अंकू टेक्नॉलॉजी. तर जुगाड केलाय आता गावातल्या माणसांनी, पोराकण कमी आहेत आणि बाजारचा पण खर्च जाम आहे म्हणून टेक्नॉलॉजी लावले. हे बघा डायरेक्ट ब्लूटूथ स्पीकर टेक्नॉलॉजी लावले. आपल्या कुणालला काम दिलाय फटाके लावायचा, तर कुणाल आता इथं फटाके लावताय. आणि आपली काय गाडी काय आहे नेहमीचीच बाबल्या काकांची. इकडे आपली देवी आहे. पाठी चेतनदाला बघू शकता तुम्ही, चेतनदा आहे पाठीमाग.
मित्रांनो बघू शकताय तुम्ही, एवढी पोरा कमी आहेत, माणसं पण कमी झाली हो गावातली. ही चार माणसं आता पहिले एकेकाली आहे ना तिथपर्यंत लाईन लागायची, आता लय कमी झाल्यात, लय बेकार परिस्थिती आली आता. काय तुम्हाला सांगू आता, एवढीशी माणसं, त्यात पण ही बारीक पोरा, त्यात अशी टेक्नॉलॉजी, काय करणार आता. आलोय अजून आपल्याला गावात जायचं पुन्हा ते घेऊन. पण विषय कसा झालाय माहिती आहे मित्रांनो, मी गेलो बोललो आता देवाचं काम आहे जायला पाहिजे, तिकडे गेलो देवी उचलायला गेलो टेम्पोमध्ये टाकण्यासाठी आणि चप्पल बाहेर काढून ठेवली. मला काय माहीत कोण चप्पल नेईल, आणि बाहेर येऊन बघते तर माझी चप्पलच नाही बघा, बिना चप्पलीचा यायला लागते भर बाजारात. आता काय तुम्हाला सांगू, देवाच्या ठिकाणी पण चप्पल माझी चोरली. आणि हा कुणाला इथं वाटेत बॉम्ब लावतोय, काय बारीक पोरा बिरा काय बघत नाही या रसाला. काय आता करणार, बिना चपलीचा तिथं पण चप्पल चोर, काय करणार, देवाच्या इथं पण चोरी. तर आहे ती चार पाच माणसं गावातली, तीच राहिलेत आता. बॉबी आपला आहेच, तुम्हाला माहित आहे बॉबी आपला जिकडे तिकडे सगळीकडे सोबत असतो बॉबी. बॉबीचा नाद नका करू. मग मित्रांनो कमेंट करून सांगा टेक्नॉलॉजी कशी आहे आमची टेक्नॉलॉजी ना. कुठनं पुस्तक बाम घेऊन आलाय काय माहित, ते लाग वाजत पण नाही बघा, केवढूसा आवाज आहे. ह्याच्यापेक्षा जोरात या गाडीचा आमचा आवाज, आमच्या टेक्नॉलॉजी स्पीकरचा आवाज आहे ह्याच्यापेक्षा जास्त. पण बघा आम्ही सहा सात हजार रुपये वाचवण्यासाठी वाचवले आम्ही, काय टेक्नॉलॉजी लावली. ही जर टेक्नॉलॉजी लावली नसती तर आता आमचा सहा सात हजार रुपये खर्च झाले असते, आम्ही वाचवले पैसे. बघा टेक्नॉलॉजीचा सही उपयोग केलाय आम्ही. तर आपले छोटे मोठे सबस्क्रायबर वाटत नाही आपले सबस्क्रायबर आहेत, आपले ओळखत असतील की नाही काय माहित नाही, पण हा आपला सबस्क्रायबर आहे गावचा आपला चिन्या. दीपेश, आपल्या टेक्नॉलॉजीला काय झाला? हा हा टेक्नॉलॉजी ऑन. मित्रांनो तुम्हाला आता डेकोरेशन दाखवतो आमच्या गावाचा खास डेकोरेशन. एवढी पोरांनी मेहनत केली, जाम मेहनत केली पोरांनी, आणि डेकोरेशन पण तसा झालाय मला असं वाटतंय. तुम्ही कमेंट करून सांगा कसा वाटलाय ते, तुम्हाला दाखवतो. बघा तुम्ही फक्त एकदा डेकोरेशन बघा, खरंच तुम्हाला भारी वाटेल. पण सध्या तर आहो अजून शाळेजवळ जाऊ असते ती गावामध्ये, तेव्हा दाखवतो तुम्हाला. देवी बसवल्याच्या नंतरला सगळं फायनल झाल्याच्या नंतरला दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो हे बघा, हे बॉम्ब हा घेऊन आलाय कुठनं, मला वाटतं पितल्याच्या दुकानात घेऊन आलाय. हे बॉम्ब वाजत पण नाही, काय तुम्हाला सांगू. अशी आपली फजेती याने करून ठेवले या बारक्या पोराने, याला काही समजत नाही. कुठनं बॉम्ब घेऊन आलाय, फुसका बॉम्ब. मला वाटतं तो साप मनाने आंघोळ नाही करून आलाय मित्रांनो, म्हणून ते बॉम्ब वाजत नाही. मला वाटतं कोणतरी आंघोळ केलं ह्या बारक्या पोराकडे द्यायला लागेल मला वाटतंय, त्याच्या हाताने वाजतील ते जोरात. रोनाल्डो आमचे मित्र क्रिस्टियानो रोनाल्डो मित्र, आमचे मित्र.
मित्रांनो हा आरव बघा, देवी आणायला गेलो म्हणून शाळेतून पळून आलाय. शाळेत ना पळा, आवड बघा या पोराला किती आहे, आज शाळेत ना पळून आलाय. तर मित्रांनो आलोय आता गावामध्ये आपल्या, काकी आल्या आरती घेऊन. जय. मित्रांनो शेवटी गावात आलो तरी काय ह्याचे बॉम्ब काय वाजत नाही. मला वाटतं ह्याने आंघोळ नाही केले, शुद्ध मनाने आंघोळ नाही केले म्हणून ते वाजत नाही बॉम्ब. दाखव रे वाजून. आता बघा ह्या बॉम्बला आवाज बघा, आ एवढूसा आवाज, आमच्या टेक्नॉलॉजीचा जास्त आवाज आहे स्पीकरच्या. हे बघा आंघोळच नाही करून आले, ते बघ पेटतच नाही. हा हा काय कसला राग काढला आणि काय माहित कसला जोरात आवाज आला. कडक आवाज आहे. काका काका बोलते कडक आवाज आहे. आवाज आहे गावात, आवाज चढतय. मला वाटतंय गावात कोणतरी आहे, आवाज चढतय. पब्लिक वाढली मित्रांनो गावात आल्यावर. हा बघा मित्रांनो, ह्याला ओळखून द्यावा, बिट्टू बदमाश, ह्याचं नाव आहे बिट्टू बदमाश. मित्रांनो या जयचा करायचा तरी काय, त्या दिवशी मासे मारायला पण नाही आला. मासे मारायला मला वाटतंय लेट आला. परत आपण मसाल्याची पानं आणायला गेलो तेव्हा पण तो ब्लॉग मध्ये नव्हता. आता देवी देवाचं काम आहे तरी पण तो नाही आला. नक्की या जयचा चाललंय काय तो बघा, तिथं लहान पोरांसोबत खेळतोय. नक्की याचा चाललंय काय, थांबा जरा त्याचा छोटा इंटरव्ह्यू घेऊ. तर जय, आम्ही बघितला तू मागच्या ब्लॉग मध्ये पण नाही आलास मसाल्याची पानं आणायला, प्लस ती आम्ही आपलून मासे मारायला गेलो तेव्हा पण लेट आलास. आता तर देवाचं काम आहे, आता तरी यायचा, आता का नाही आलास?
आता जरा घरामध्ये मला काम होता.
कसला काम घरात काय?
उपवास धरलाय तर जरा मला पूजा करायची होती घरात.
अच्छा, त्यांनी विषय कसा झाला माहिती काय, जयने आमच्या लग्न केले त्यामुळे त्याला उशीर होतो. हे बघा काका पण कंटाळला ह्याला सांगून सांगून, आंघोळ कर हे बाहेर काही वाजत नाही, आंघोळ नाही केलं. देवळा, हा देवळाच्या जवळ वाजवला. तर आलोय आता आपल्या गावात मंदिराजवळ.
सगळे गावकरी आहेत, आलेले आहेत.
गा हो गावकरी सगळे आहेत, सगळे हौशीने आले, जे कोण आहेत ते सगळे हौशीनेच आलेले आहेत.
तर मित्रांनो आता देवीला घेऊ, देवळामध्ये घेऊ. बघा आता जय आलाय, वाटतंय जयचा हात लागलाय. जय आंघोळ करून आलाय, देवाची पूजा करून आलाय. जय
अरे आंब्याचा टाला आहे ना, अरे हे ना आणलं दूध, हे ना आणलं तर वराठे बघा, जा पटकन घेऊन या.
ए कुणाल बसवले आपली देवी आपल्या स्टेजवर, आपल्या डेकोरेशन मध्ये व्यवस्थित एकदम. पब्लिक आले आपली थोडीशी गावातली. आता तुम्हाला दाखवतो हे सगळी पब्लिक गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला कसा डेकोरेशन केलाय, काय केलंय, दाखवतो तुम्हाला पूर्ण. चला मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो आपण जो डेकोरेशन बनवलाय पूर्ण दाखवतो तुम्हाला. आम्ही जुन्या काळातली पडवी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर इकडं आम्ही चूल दाखवले आणि वगैरे पाटा वगैरे, आणि या साईडला जाता भात आहे, तिकडला मांडणी दाखवले, सूप पण आहे वरती. असं आम्ही डेकोरेशन केलं आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय तर कमेंट करून नक्की सांगा डेकोरेशन. ही वारली पेंटिंग पण काढली इकडे वरती, आणि आपली देवी. तर मित्रांनो तुम्हाला कसं डेकोरेशन वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चला तर आता करू आपल्या व्हिडिओचा एंड. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोबत तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.